महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचे मतदान पार पडले. तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होऊन निकाल आपल्यासमोर असणार आहे. आता सरकार कोणाचं होणार, सत्तेत कोण येणार, राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याचीच महाराष्ट्रभर चर्चा सुरू असल्याचं चित्र दिसतंय. निकाल लागल्यावर मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेऊ असं महाविकास आघाडी आणि महायुतीने जाहीर केलंय. मात्र निकालाच्या दिवशी तेवीस तारखेला साडेदहा ते अकरा वाजता मी सांगेल महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असेल ते, असं माध्यमांशी बोलताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे. याबाबत विचारलं असता नाना पटोले यांना मुख्यमंत्री बनवायचं असलं तर राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि सोनिया गांधी यांनी स्पष्ट केलं पाहिजे असं संजय राऊत म्हणाले.
एकंदरीतच काल राज्यात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर महाराष्ट्रातील अनेक एक्झिट पोल समोर आलेले आहे आणि एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार महायुती आणि महाविकास आघाडीत मोठी चुरस पाहायला मिळत आहे. मात्र शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी एक्झिट पोल हा फ्रॉड आहे असं म्हणत महाविकास आघाडीच्या विजयाचा आणि सत्ता स्थापनेचा विश्वास व्यक्त केलेला आहे.
तेवीस तारखेलाच संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो. महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा आमच्या एकत्रित निवडून येत आहेत. त्याच्यामुळे ह्या एक्झिट पोलवरती कोणी विश्वास ठेवू नये. हे <clears throat> Bharatiya Janata पक्ष, मिंदे गट यांचे एक फार मोठं षडयंत्र आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की तेवीस तारखेला साडे दहा अकरा वाजता मी तुम्हाला सांगेन कोण मुख्यमंत्री.
महाविकास आघाडी एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा मिळवू शकतात, आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो, यामुळे या पोलवर कोणीही विश्वास ठेवू नये. महायुतीतील पक्षांनी पोल केले आहेत, आतापर्यंत कोणते पोल खरे ठरले तो देखील संशोधनाचा विषय आहे असं म्हणत संजय राऊत यांनी राज्यात सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे. मात्र हे आता येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरलाच सगळं स्पष्ट होणार आहे. अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन अपडेटसाठी Deshonnatiला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Deshonnati. नमस्कार.